Celebration studio.
हो.
व्हिडिओ पाहिला आणि म्हटलं आज जाऊन बघून येऊया.
अरे वा, thank you साहेब.
अरे वा.
आता सेलिब्रेशन स्टुडिओमध्ये आले आणि आता मखर सुंदर आलेले आहेत. इ- तर जरा थोडासा साहेब सांगाल मला आपलं नाव साहेब?
हो, नक्की. माझं नाव तापस आहे.
अच्छा, ओके,
तुम्ही आलात आता Celebration Studio Malad वेस्टमध्ये.
बरोबर.
हे मालाडचं फेमस शॉप आहे.
हं.
इथे तुम्हाला गणरायाच्या मखरच्या डेकोरेशनच्या रिलेटेड सर्व वस्तू इथे मिळतील तुम्हाला.
अच्छा, ओके.
जसं काय हे तुम्ही सॅम्पल पीस आम्ही इथे बनवलेले आहेत.
वा, काय सुंदर आहे, अप्रतिम.
इकडे तुम्ही जेवढे पण पीस इकडे आम्ही सॅम्पल बनवून ठेवलेले आहेत ते सगळे कस्टमाइज आहेत.
बरोबर. हं.
म्हणजे तुम्हाला जसे हवे आहेत, गे कस्टमरला जसे हवे आहेत, भक्तांना जसे हवे आहेत तसे ते मिळतात.
अच्छा, बरोबर बरोबर.
आता जसा हा कपडा आहे, ह्याच्यात तुम हो, फरवाला कपडा आहे.
हां, सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे ना, वेल्वेटी आहे एकदम, वेल्वेटी फरवाला कपडा आहे, बरोबर.
आता ह्याच्यात समजा तुमच्या गणरायाच्या अकॉर्डिंग वेगळा कलर पाहिजे, हा येल्लो आहे.
कलर, हा कलर, हां,
मोस्टली कसं करतात, गणपतीच्या पितांबराचा जो कलर असतो त्याला सेट शोभेल तसा सिलेक्ट करतात कस्टमर.
बरोबर. अच्छा, बरोबर.
जसा हा एक पीस झाला, तसं इकडेही तुम्ही बघू शकतात.
हो हो हो, सुंदर.
यातही सुद्धा तुम्ही कस्टमाइज करू शकतात. प्रत्येक पीस जे इकडे बनवून आम्ही सॅम्पल ठेवलेले आहेत त्याला तुम्ही कस्टमाइज करू शकतात.
बरोबर. अच्छा, म्हणजे हे इवन फ्लावर्स तुम्ही चेंज करून घ्याल जसं आहे तसं.
येस, सगळं कलेक्शन आहे. पुढे तुम्ही दाखवू तुम्हाला या.
अच्छा, आणि हे, हां, हे समजा आता मी ॲज अ कॉमन लेमॅन आहे, तर मला एक्झॅक्टली आता हे कसं करायचं, मी हे समजा विकत घेतलं तर आता घरी जाऊन मी कसं सेटअप करणार?
ओके, हो,
तुम्ही करून देता की मला तुम्ही सांगणार असं असं करा?
सेटअप खूपच इझी असतो.
हां,
जो काही सेटअप असतो तो आम्ही बेसिक तुम्हाला सांगतोय सुद्धा.
बरोबर बरोबर.
तुम्हाला जर नसेल जमत तर आम्ही इथेही बनवून देतो. त्याच्या शुल्लक तुम्हाला लेबर चार्ज थोडा द्यावा लागतो.
ओके, बरोबर बरोबर
आणि मटेरियल्समध्ये तुम्ही तुम्हाला जसं हवं आहे त्याप्रमाणे चॉईस करू शकता.
बरोबर बरोबर बरोबर.
आता जसं हे फ्लावर्स आहेत, ह्याच्यात फ्लावर्समध्ये कलर चेंज पाहिजे, फुलांमध्ये पॅटर्न तुम्हाला चेंज पाहिजे, त्या हिशोबाने.
ओके, बरोबर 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 बरोबर. म्हणजे गणपती बाप्पाचा जसं कलर असेल त्याप्रमाणे तुम्ही कॉम्बिनेशन करून छान वाटेल आणि दिसायला.
येस येस, हो हो, ते जस ब प्राईस तुम्ही घ्याल तसं.
अच्छा, अजून भरपूर व्हरायटी आहे. हे प्राइस रेंज काय असतं नॉर्मली येते?
आता हा चार फीटचा मखर आहे, म्हणजे ह्याची साईज कसल्या प्रकारे असते, मागचा जो बॅकग्राऊंडची रिंग असते, जो स्टँड तुम्हाला दिसतोय.
बरोबर बरोबर. आता स्टँडचं मिळणार त्याच्याबरोबर.
येस येस, तुम्हाला स्टँड आमच्या इकडे ही पण व्यवस्था केलेली आहे की तो स्टँड परत आणून द्या, तुम्हाला त्यातले हा पैसे पण रिटर्न मिळतात स्टँडचे.
ओके, हां, रिटर्न. अरे वा, मस्त मस्त, खरंच छान, खरंच छान.
म्हणजे तुम्ही दहा दिवस वापरा, त्यानंतर विसर्जनानंतर तुम्ही स्टँड आणून द्या, मग स्टँडचे पैसेही तुम्हाला रिटर्न मिळतात.
राईट. अच्छा, हे नॉर्मली मखर कितीला असेल अंदाजे समजा आता?
आता हे बघा, हा मखर आहे, ह्याची किंमत आहे पाच हजार रुपयाचा मखर आहे.
हां, okay
पंधराशे रुपये स्टँड तुम्ही रिटर्न आणला तर तुम्हाला रिटर्न मिळतील.
okay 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 okay.
एकूण तुम्हाला सहा हजार पाचशे रुपये पेड करायचे आहेत.
सहा हजार पाचशे.
हा मोठा आहे चार चार फुटाचा, त्यामुळे.
ओके ओके.
तसंच हा त्याच्याहून छोटी साईज आहे, तर त्याच्यात पण तुम्हाला प्राईस रेंज वेगवेगळी मिळणार.
अच्छा, हा ते अच्छा, म्हणजे तुम्ही दिलेली आहे सगळी डिटेल.
हे बघा, ह्याच्यात six thousand plus one thousand, हा तुम्हाला फुलांचा सेवन थाउजंडला पडेल.
बरोबर. अच्छा, हे तुम्ही डिटेलमध्ये देत आहे. बरोबर. अच्छा, अजून
त्याचप्रमाणे हे असे मखर आहेत.
यांचा परवाच पाहिला व्हिडिओ ना.
हा, मी अपलोड केलेला. हे आमचे दर्शक आहेत.
हो हो, तो तो सगळा पाहिला. मी म्हटलं परत घेताय की काय.
खूपच खूपच चांगला आणि मोठा फॅन क्लब आहे तो.
नाही, आणि कसं त्यांचं सुद्धा चांगलं छान आहे आणि लोकांपर्यंत पोचायला पाहिजे.
हो, खरी गोष्ट.
आता सध्या गणपती बाप्पा येणार आहेत, आता आगमन होणार आहे.
हो.
साहेबांचा माझा एक फोटो आला तो.
बाकी तुम्ही कशा आहात? ठीक ना?
मजेत मजेत. बाबा कसे आहेत?
एकदम एकदम ठीक.
मी तुमचे सगळं बघतो नेहमी. काय हो, छान.
धन्यवाद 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 काका. आणि शेअर करत जा, म्हणजे जास्तीत
हो, नक्की
हो हो.
जास्त ह्यांचं मखर जाईल.
पा पाठवतो मी लोकांना.
हां, शेअर करत जा व्हॉट्सअपवर. आणि हां,
तर तुमचं सगळं डिटेल असतं सगळं, कसं काय काय नाही.
धन्यवाद काका, धन्यवाद. Thank you काका, thank येत thank you काका.
चला मी आलो ना मी याच्यात.
येस येस,
अरे
चालू आहे चालू आहे.
Okay bye. हा, तेव्हा टाकाल ना तेव्हा बघेन मी.
Thank you. मी मी सेंड करतो.
Okay bye.
अच्छा,
हा बॉक्स टाईप चौरंगसारखा स्टँड बनवलेला आहे आम्ही.
हां, बरोबर, छान केलंय, मस्त एकदम.
ह्याच्यात पण तसंच सेम आहे की तुम्ही स्टँड वापरून पुन्हा विसर्जनानंतर परत आणू शकता. प्लस या ज्या डेकोरेशन, येस, फक्त स्टँड, हे बाकीच्या वस्तू तुमच्या राहील.
अच्छा, समजा मी माझं झाल्यानंतर फक्त स्टँड, बाकी हां, फक्त स्टँड, बरोबर.
हां, जो स्टँड आहे तो तुम्ही रिटर्न आणू शकता, तुम्हाला पैसे स्टँडचे रिटर्न मिळतात.
अरे व्हेरी नाईस, खरंच छान, खरंच छान.
आणि यात पण असंच तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मिळतील. आणि ज्या सॅम्पल पीस लावलेले आहेत, ह्याच्यात ज्या कलेक्शन आहे, वस्तू लावल्या आहेत, त्या पण तुम्हाला आतमध्ये बघायला मिळतील.
बरोबर.
त्याच्यात पण खूप रेंज आहेत, बरीच व्हरायटी आहे.
बरोबर. आणि तुमचा नंबर कोणाला पाहिजे तर नंबर जरा शेअर कराल?
हो, नंबर तुम्हाला सांगून ठेवतो, double nine double three triple zero five zero five. पुन्हा एकदा सांगतो, double nine double three triple zero five zero five.
अच्छा, Five zero five.
Celebration studio म्हणून नंबर आहे. गुगलवरती तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला सहज ॲड्रेस, लोकेशन सगळ्याच गोष्टी मिळून जातील.
ओके, चला
या या आता तुम्हाला पुढे कलेक्शन दाखवतो.
पुढे. हां,
आमच्याकडे हे रोलसुद्धा असतात. हे जे ग्रीन मॅट असतात, ग्रीन रोल्स असतात, येस, ते रोलसुद्धा असतात.
अच्छा, हां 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 ग्रीन ग्रास टाईप, हां हां ओके.
उद्या जसं पंधरा ऑगस्ट आहे तर पंधरा ऑगस्टचं सगळं कलेक्शन इकडे लागलेलं आहे.
हां, भरपूर स्टिकर्स आणि कलेक्शन आलेलं आहे, बरोबर. झेंडे आलेले आहेत.
हे बघा, एक स्टँडचं कस्टमायझेशन चालू आहे इकडे.
हां,
याप्रमाणे आता हे मेक टू ऑर्डर आहे. कस्टमरनी हे सिलेक्ट केलं आणि सांगितलं मला असं असं पाहिजे, तर आम्ही त्या हिशोबाने त्यांना बनवून देतो.
सिलेक्ट केलेलं आहे. व्हेरी नाईस, सुंदर सुंदर सुंदर.
तसेच हे एक स्टँड आहे.
हा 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 सुंदर.
तर हे बघा, याची किंमत दिलेली आहे चार हजार पाचशे प्लस वन थाउजंड स्टँडचे पाच हजार पाचशेला तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हां, वा, सुंदर, खरंच छान.
हे छोटे आहेत.
हां, म्हणजे छोटा गणपती एक एक दीड एक फुटाची मूर्ती असली की बरोबर.
हो, एक फुटाचा, येस,
हा हा,
दोन हजार रुपये प्लस वन थाउजंड, तीन हजार रुपयाला हा स्टँड आहे.
वा, खरंच छान.
त्याचबरोबर त्याच्या बाजूलाही बघू शकता,
हां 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 हां,
तिथे पुढेही बघू शकता.
वा, खरंच छान आहे. आणि कस्टमाइज करून सुद्धा मिळेल, थोडे फुलाचे चेंजेस, लीव्सचे चेंजेस करशील.
हो, जेवढे पण प्रोडक्ट तुम्ही बघतायत ना, जेवढे पण मखर बघतायत, त्यात लागलेल्या वस्तूंमध्ये बरीच चॉईस आहे.
बरोबर. वा
फुलांच्या कलरमध्ये, बॅकग्राऊंडमध्ये.
वा, छान आहे. वा, खरंच छान आहे, खरंच छान आहे. Very nice.
हे लागलेल्या वस्तूंचं कलेक्शन बघायचं आहे तर शॉपच्या आतमध्ये आहे, तेही तुम्ही बघू शकता.
हां, अच्छा, आतमध्ये आहे. अच्छा, म्हणजे कोणाला वेगळं अजून काय पाहिजे असेल, फ्लावर्स किंवा काय असेल.
हो, तुम्हाला कसंही हवं असेल तसं तुम्ही डेकोरेशन करू शकता.
बरोबर.
हे मिरर बॉल आहेत, कॅन्डल्स आहेत, ही कमान आहे.
अरे वा, आ सुंदर आहे.
हे आपला विंटेज ट्रेडिशनल टाईपची जी कमान असते ती आहे.
ट्रेडिशनल टाईप. हां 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 हां.
इकडे तुम्हाला फ्लावरचं कलेक्शन बघता येईल,
अरे भरपूर व्हरायटी आहे, भरपूर. म्हणजे तुम्हाला एकाच आणि एकाच शॉपमध्ये एवढं कधी कुठेच मिळत नाही, कुठेच मिळत नाही.
यातून तुम्ही सिलेक्ट करून सांगू शकता. हो म-, हो, म्हणजे ते सबवेमध्ये म्हणतात ना, मला ही भाजी पाहिजे, तशी भाज्या सगळ्या <laughs> प्रोडक्ट आम्ही लावून ठेवले आहेत.
<laughs> नाही, खरंच
तुम्हाला जे पाहिजे तुम्ही पिक करून सांगू शकता की मला असं अशा पद्धतीचं हवं आहे.
युनिक, युनिक आहे, खरंच युनिक आहे, युनिक आहे, खरंच छान.
हे बघायचं होतं मटेरियल.
त्याचबरोबर अजून पण पुढे व्हरायटी आहे.
व्हेरी नाईस. हां
दादा एक मिनिट हा.
हे मटेरियल आहे.
हां, अच्छा, इकडे पुढे thank you sir.
डेकोरेशनसाठी तुम्हाला आर्टिफिशियल फ्लावरचे पॉट्स, या पक्ष्यांचं जंगल थीम वगैरे केलं आहे त्याचं,
हां, येस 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 येस. वा, खरंच छान, खरंच छान.
इथे तुम्हाला सगळं कलेक्शन मिळेल.
हो हो हो. हां, इकडे अजून व्हरायटी आहे.
हे लीव्स आहेत, लीव्समध्ये तुम्हाला व्हरायटी, हे जेवढं पण कलेक्शन इथे ठेवलेलं आहे.
वा,
आता हे कस्टमर आता जस्ट शॉप हे झालेलं कस्टमर होऊन गेलेले आहेत बरेच, आज सॅटर्डे असल्यामुळे.
बरोबर बरोबर. हां, आणि तुम्ही भरपूर तो हे हँगिंग्स भरपूर आहे त्याच्यात व्हरायटी, आणि फ्लावर्समध्ये भरपूर व्हरायटी आहे.
हो, यात पण तुम्हाला जस्ट
खरंच छान आहे, व्हेरी नाईस.
हे फ्लावर्स
तर हे आपण कधी ब- पाहिलेलेच नाही आहेत.
तुम्हाला ह्यूज रेंज मिळेल. म्हणजे मखर डेकोरेशन फ्लावर्स आता जे सध्या trending मध्ये फ्लावर्सच आहे, तर त्याच्यात तुम्हाला इतकी व्हरायटी कुठेच एकत्र बघायला नाही मिळणार.
ह्यूज रेंज आहे, ह्यूज रेंज आहे, म्हणजे व्हरायटी. येस, बरोबर बरोबर. हां, येस.
तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे हे पानं पाहिजे, फुलं पाहिजेत, तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
हां, अच्छा, याच्यात भरपूर व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी आहे बॅकग्राऊंडमध्ये.
त्याचबरोबर गणपतीच्या मागे जे बॅकग्राऊंड बघितलं आपण, त्याच्यात पण तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी मिळेल.
हां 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 हां. अरे वा वा, खरंच छान, खरंच छान.
हे असे कपडे आहेत, हे असे कपडे आहेत, हे साधे पाहिजे साधे आहेत.
वा, हे मोरपीसचं ठेवलं तुम्ही.
हे तुम्हाला हो मोरपीस मयुरेश
हां, येस, खरंच छान.
त्याच्यात बनवतात ना गणपतीचा.
बरोबर बरोबर. आणि हे बाकीचे हे सुद्धा डेकोरेटिव्ह, इव्हन फ्लावर वेसमध्ये जर ठेवतो आपण तसं छान आहे एकदम, खरंच छान.
येस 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 काही फ्लावर्स असे तुम्ही बघायला असे वाटतं ओरिजिनल आहेत की काय, अशा पण प्रकारचे बरेच व्हरायटी आहे आमच्याकडे फ्लावर्समध्ये.
हां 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 हां. नाही, खरंच तुम्ही आवर्जून भेट द्या.
हे लटकवतात वरतून, तसं पुरा फॉरेस्ट लुक, जंगल लुक, <laughs> प्रसन्न वाटेल.
हां, म्हणजे हे ठेवल्यानंतर गणपती बाप्पांना स्वतःलाच एवढं आवडेल ना, <laughs> हा, प्रसन्न वाटेल, वातावरण सगळं प्रसन्न वाटेल.
हो,
परत एकदा तुमचा जरा नंबर द्याल मला शेअर. हां,
जो परत एकदा नंबर सांगतो, नंबर आहे double nine double three triple zero five zero five, Celebration Studio, Malad West, celebration.
studio मला सोमवार सोमवार बाजारात Turel Pakhadi road ना? Turel Pakhadi रोड.
Yes, या रोडला म्हटलं जाते Turel Pakhadi road.
बरोबर
या बाजूला आमचं सोमवारी बाजार आहे, या बाजूला लिबर्टी गार्डन, दोघांच्या मध्ये हे पाच गाड्याचं हे शॉप आहे Celebration studio.
बरोबर. लिबर्टी गार्डन आहे. बरोबर, शॉप आहे. right Right राईट.
या सेलिब्रेशन स्टुडिओचं वैशिष्ट्य आहे की तुम्हाला व्हरायटी खूप मिळते.
एकाच रूफ खाली व्हरायटी, म्हणजे तुम्हाला एका दुकानात तिकडे तिकडे असं नाही करायची गरज आहे.
येस, तुम्हाला येस येस तुम्हाला गणपतीच्या मखरच्या डेकोरेशन, गणपतीच्या डेकोरेशनच्या नाही, म्हणजे काही कस्टमर्स येतात आणि विचारतात दागिने आहे का गणपती, तर त्यातल्या वस्तू नाही आहेत, पण गणपतीला जे मखर लागते त्याच्या रिलेटेड डेकोरेशनच्या सगळ्या, हो त्यातल्या आता आम्ही आपण बघू पुढे जाऊन लाईट्स वगैरे पण आहेत, तोरण आहेत, बाकी ज्या छोट्या मोठ्या वस्तू डेकोरेशनच्या लागतात त्याही आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत.
बरोबर, राईट. हां, दागिने आहेत का? हां हां, बरोबर. आजूबाजूला फ्लावर्स पाहिजे, काय डेकोरेशन, वॉल डेकोरेशन पाहिजे. बरोबर बरोबर. ओके ओके. चला, आपण ते आपण एक्सप्लोअर करूया. चला.
या
अच्छा, हे आता लाइटिंग्सचं तुमचं सेक्शन आहे, डेकोरेशनचं.
हो, हे डेकोरेशनचाच भाग आहे. हे मिरर बॉल वगैरे चालतात.
बरोबर. हां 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 बरोबर.
यातला लाईटिंगमध्ये सेक्शन आहे, पार लाईट वगैरे म्हणतात.
अरे वा, मस्त, खरंच छान. हे काय रेंजमध्ये असतं नॉर्मली बघायला गेलं तर?
या या तुम्हाला पडतील चारशे पन्नास रुपये.
अच्छा, ओके.
सेलिब्रेशनमध्ये स्टुडिओ आलेला प्रत्येक कस्टमर हा स्वतःहून आम्हाला सांगतो की तुमचे रेट सगळ्यात कमी आहेत.
हं. नाही, खरंच खरंच खरंच.
आणि ह्याच्यासाठी आम्ही हो व्हरायटी.
आणि व्हरायटी.
आणि आता काय पहिल्यासारखं राहिलं नाही की एका दुकानात काय किंमत मिळते, दुसऱ्या दुकानात काय किंमत मिळते, पूर्वी कळायचं नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आता बघायला गेलं तर सगळं मार्केट ओपन आहे.
ओपन आहे, ओपन आहे, बरोबर.
आता एखादा टीनेजर आला, तो बोलला सर ये आपका फोर फिफ्टी का है, मैं इसमें देखू, जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत तर सगळीकडे चेक करतात.
हां, बरोबर.
तर त्याच्यासाठी आम्ही स्वतःहूनच सांगतो, भाई समोर चेक कर, तुम्हाला ऑनलाईन काय रेट मिळतात, जे फेमस प्लॅटफॉर्म आहेत दोन तीन तिथे चेक करू शकतात, अदर शॉपमध्ये रेट चेक करू शकतात.
अच्छा, चेक करा. हां, बरोबर, ओपन. Perfect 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 perfect. हां,
सेलिब्रेशन स्टुडिओचं वैशिष्ट्य जे आहे तुम्हाला, हो आम्ही समजू शकतो.
आणि इथे वॉरंटी म्हणजे काय झालं तर तुम्ही सांगू शकता बाबा.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला चांगले चांगले रेट मिळतात, ह्यूज व्हरायटी मिळते.
व्हरायटी पाहिजे, बरोबर
तुम्हाला एवढी व्हरायटी जे ऑनलाईनच्या मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवर पण नाही मिळेल तेवढी व्हरायटी आमच्याकडे असते.
बरोबर. नाही मिळत. हो हो हो. मग मी स्वतः कधी बघितलं नाही एवढं, खरं सांगतो.
हो, खूप व्हरायटी मिळते. आता या लाईट्समध्ये या लाईट्स झाल्या, हो, हे विसर्जनाचे रेनबो फोग आहेत.
हां, अच्छा, लाईट्स आणि वेगळ्या वेगळ्या कलर्सच्या. ओके. अच्छा, ओके ओके ओके.
हे धूर जे उडवतो आपण विसर्जनाला, हे वापरू शकतात.
हां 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 हां.
प्लस विसर्जनाला जे पायरो गन तुम्ही ऐकलं असणार, फायर येतो, ह्या गन येतात, दोनशे रुपये किंमत त्या गनची.
ओके. हां हां हां, फायर. हां हां हां. Okay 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 okay.
त्याच्यात आता हे आम्ही नवीन अजून आलेले आहेत, त्याच्यात दोन पायरो एकत्र तुम्ही यूज करू शकतात.
हं.
हे दोन नोझलवाली आहेत.
ओके. अरे वा, मस्त मस्त.
ह्याच्यात खूप प्रकार आहेत त्या शॉप.
आणि इकॉनॉमिक रेंजमध्ये, म्हणजे असं महाग वेग नाही तसे.
येस येस येस, तुम्हाला सगळं काही रिझनेबल मिळेल.
ओके. वाव.
जे पायरोचे बार्स असतात ते तुम्हाला आमच्याकडे शंभर रुपयापासून ते आठशे नऊशे रुपयापर्यंतचे मिळतात.
बरोबर बरोबर.
जशी तुम्हाला रेंज हवी असेल त्याप्रमाणे आमच्याकडे माल अवेलेबल असतो.
Good. Right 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 right. इकडे वेगवेगळे सेक्शन्स आहेत, वेगवेगळ्या ह्याच्या सेक्शन्समध्ये ठेवलेले आहेत सामान.
हे हे फोमचे पिलर आहेत, ज्या फ्लावर्स आपण बघितल्या.
हां, बरोबर. आपण हां ते अटॅच करतो ते.
येस येस, तुम्हाला म्हणजे इथे पद्धत आम्ही कशी ठेवलेली आहे, फ्रीडम दिलेला आहे कस्टमरला की सगळ्या वस्तू एक पूर्ण मखर बनवायला जितक्याही वस्तू लागतात त्या सगळ्या तुम्हाला मिळतील.
बरोबर बरोबर. जे जे वस्तू लागतात.
तुम्ही जाऊन आनंदाने आपल्या बाप्पाचं डेकोरेशन करा, हा एक ऑप्शन आहे.
हां, बरोबर बरोबर.
दुसरं मी बनवलेले सॅम्पल पीस आहेत ते रेडीमेड घेऊन जावा किंवा आम्हाला सांगा, तुम्ही सिलेक्ट करा वस्तू.
रेडीमेड. राईट. तर भरपूर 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 फ्लॉवर्स आपण बघितले मागे.
हो, खूप व्हरायटी आहे.
व्हेरी नाईस. म्हणजे ह्याच्यात तुम्ही फक्त अटॅच करायचे आहेत आणि हां
हो, नाही तर मग तुम्ही सांगा की आम्हाला असं असं या गोष्टी लावून द्या, तर आम्ही सुद्धा लावून देतो. एक येस येस, जे काय लेबर असेल जो, हो, हे कॉन्फिडीचे मिरवणूकला, हा येस, ह्या पण वापरल्या जातात.
हां, थोडेफार एक्स्ट्रा चार्जेस घ्याल म्हणजे तुम्ही जे हां मॅन मॅन लेबर असेल जे काय ते. हां, जे आपण बर्थडेला आणि मिरवणूकला आणि हे ओपन करतो. Right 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 right.
अशा प्रकारच्या वस्तू आहेत.
Very nice.
या लाईट्स आहेत, ज्या लाईट्स मग तुम्हाला एक दोन दाखवल्या, त्याच्यात बरीच रेंज आहे, ह्यूज व्हरायटी आहे.
हां हां, या लाईट्स ना ज्या दाखवल्या. राईट, बरोबर.
या निऑन लाईट्स आहेत ओमच्या वगैरे,
निओन लाईट्स. हां, हो, खरंच छान, खरंच छान.
आतमध्ये पण निऑन लाईट्स आहेत, तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून मिळतील. आत्ताच आम्हाला एका मंडळाचा ऑर्डर होता, या ना,
अच्छा, ओके. हां,
जशी हॅपी ॲनिव्हर्सरी लिहिलेली आहे निऑन लाईट.
हां, येस, बरोबर.
मला आता दहा पंधरा काढायचे का?
खरंच छान.
तर आता आम्हाला एक ऑर्डर होती पी व्ही सीचा राजा, म्हणजे पी व्ही सी नावची कॉलनी असेल त्यांची, तर पी व्ही सीचा विघ्नहर्ता अशी निऑन लाईट आम्ही बनवून दिली.
हां. अच्छा. अच्छा, ओके. तर ते निऑन लाईटमध्ये ते.
मग ते ते त्यांच्या एंट्रन्सला लावू शकतात.
ओके.
आता हल्ली लालबागच्या राजाचा दरबार जास्त बनवले जातात, तर त्या दरबारा रिलेटेड हे झुम्मर आहेत.
हां, वरती. हां, हे मोठे झुंबर आहेत. राईट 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 वा, खरंच छान.
हो. आणि हे जे शॉप आहे बाराही महिने बड्डेचं शॉप आहे. बड्डे डेकोरेशन जर तुम्ही चारी बाजूला बघाल तर बड्डे डेकोरेशनचे तुम्हाला सगळ्या वस्तू भेटतात, जे तीनशे पासष्ट दिवस अवेलेबल असतात.
अच्छा, हे बर्थडे बर्थडे डेकोरेशन्स आणि हो, बर्थडे डेकोरेशन आणि आहेत. वा, कॅन्डल्स आहेत, म्हणजे एक लहान मुलींचे क्राऊन्स आणि आहेत, बरोबर.
क्राउन्स आहेत. हो, थीम थीम बड्डे करायचं आहे तर थीमच्या रिलेटेड सामान मिळतील.
व्हेरी नाईस. हे कुठे मिळत नाही. मी मी स्वतः सांगतो, मी नाही मिळत.
येस, हां. आणि आम्ही वे आम्ही वेगवेगळे सेक्शन केलेले आहेत. जसं आपण या सेक्शनमध्ये आहोत तर इकडे बड्डेच्या रिलेटेड, तसंच तुम्ही या आतमधल्या सेक्शनमध्ये गेलात तर तुम्हाला, एक मिनिट हा काका, तर तुम्हाला ॲनिव्हर्सरी रिलेटेड सगळ्या वस्तू मिळतील.
बरोबर, बर्थडे सेक्शन, बरोबर. अच्छा, हां हां, राईट, वेडिंग ॲनिव्हर्सरी, राईट.
हो, हे सॅश आहेत गळ्यात टाकण्याचे.
सुपर, खरंच छान, खरंच छान.
तसंच त्या बाजूच्या सेक्शनमध्ये गेलात तर तिकडे प्री वेडिंग शूटच्या रिलेटेड मटेरियल, वेडिंगच्या related material.
राईट, म्हणजे ए टू झेड तुम्ही काही नाव घ्या तर इथे मला मिळणार.
Yes yes cell Celebration studio नाव दिलं आहे ना, तर सेलिब्रेशनसाठी तुमच यावंच लागेल सेलिब्रेशन स्टुडिओला तुम्हाला.
सेलिब्रेशन, सेलिब्रेशनचे जे आहे ते सगळं मिळेल. <laughs> नाही, खरंच छान आहे, व्हेरी नाईस. आणि ह्याचं टायमिंग काय असतं नॉर्मली?
आमच्या शॉपचा टायमिंग आहे सकाळी दहा ते संध्याकाळी साडेआठ.
साडेआठपर्यंत असतं.
हो, season हा all days तीनशे पासष्ट दिवस शॉप उघडं असते.
ओके. आणि all days all days open असतं? हां,
दुसरी गोष्ट, सीझनला थोडं साडेआठच्या पुढे आमचं शॉप चालू असतं.
थोडं एक्सटेंड आहे, बरोबर.
हां, कारण की कस्टमर्सच तेवढे असतात, मग त्यांना येस येस मग थोडा एक्सटेंड टायमिंग होतो.
कस्टमर्स येतात तसे, बरोबर बरोबर. आणि केटर करायलाच पाहिजे, बरोबर बरोबर. Thank you साहेब, तुम्ही एवढा वेळ दिला, खरंच धन्यवाद, खरंच धन्यवाद, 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 खूप खूप धन्यवाद, एवढा वेळ दिला तुम्ही, एक्सप्लेन केलं.
Welcome, thank you so much. Welcome, welcome sir. <laughs> तुम्ही आलात, तुमचा आभार खूप खूप.
Thank you. नाही नाही, thank you, thank you, धन्यवाद.
Welcome sir.